नवीन सुरुवातीला लागलेलो आहे, कामाला लागलेलो आहे आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या सेवेत रुजू आहे.
परंतु शिंदे सेनेकडून एक आरोप केला जातो की पुन्हा घराणेशाही आहे, पुन्हा
मला वाटतं काही थोडी त्यांनी पातळी ठेवावी, थोडी तरी लाज ठेवावी. प्रत्येक वेळी बोलायचंच म्हणून बोलत राहू नये, थोडं स्वतः घ्या, तर जे काही तुम्ही केलंय घोळ त्याच्यात मजा घ्या.
पण ज्या पद्धतीने जी सदस्य संख्या आहे त्याच्यावरून विरोधी पक्षनेतेपद महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये यावेळेस नसणार आहे, त्याविषयी काय कायदेशीर बाबी?
बघा, सगळ्या गोष्टी आत्ता बोलणं योग्य नाही, काही काही गोष्टींवर विचार चालू आहे, आम्ही नंतर योग्य वेळी बोलू,
नाही नाही, पण प्रयत्न करणार का विरोधी पक्ष
विरोधी पक्षनेते
योग्य वेळी आम्ही बोलू.
नेते पदासाठी?
आणि त्याचबरोबर
मुख्यमंत्री कोण आहेत कळले का?
नाही.
मग तुम्ही विरोधी
काय वाटतं तुम्हाला? काय वाटतं?
तुम्हाला काय वाटतं? तुम्हाला काय वाटतं?
पक्ष नेते म्हणतात, तुम्ही मुख्यमंत्र्यांबद्दल मी तुम्हाला विचारतो, कळले का कोण आहे?
पण तुम्हाला काय वाटतं कोण होईल?
नाही, आता 48 तास झाले, कोण होईल आता बघूया.
नाही, दोन्ही दोघांकडनं नाही.
सर, खरं तर एकनाथ शिंदे यांच्या आमदारांकडून असं सांगितलं जाते की काही काळासाठी म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका होईपर्यंत एकनाथ शिंदे यांनाच मुख्यमंत्री ठेवा, मात्र भाजप.
पण मग 133 जे जिंकून आले ते बिचारे काय करणार? मागच्या 2.5 वर्षात जसं काही नाही मिळत असेच बसणार का?
तुम्हाला काय वाटतं एकनाथ
आणि खरोखर ते जिंकून म्हणजे कुठच्या मताने आले ते पण कळणं गरजेचं आहे.
तुम्हाला काय वाटतं परत एकदा एकनाथ शिंदेचा?
मला काही वाटत नाही, काही वाटत नाही. चला ठीक आहे.